हे बघा, आमच्याकडे कसं असतं, वाडी खूप मोठी आहे, तर एका साईडून सुरुवात करतात, ह्या वर्षी इकडून तर त्या वर्षी तिकडून, तर ह्या वर्षी माझ्या अपोजिट साईडून आहे. तर आमच्याकडे हे बघा अशा प्रकारे तयारी झाली आहे की माझ्या मम्मीने हे पाखाडीवरती सारवण केलं आहे आणि त्याच्यानंतर साईडून रांगोळीसुद्धा घातली आहे. आणि त्याच्यानंतर मग हे असं आमचं गेट, इथे आमचं पिंपळाचं झाड आहे, गेटमधून एंट्री केली. हे घरी आतमध्ये प्रवेश केल्याच्यानंतर आमच्याकडे हे असं असतं की म्हणजे देवाचे पायगुण, म्हणजे देव येतोय, देवाची अशी पायाची रांगोळी काढली जाते. त्याच्यानंतर आमच्या अंगणातलं वातावरण बघा किती छान आहे, हे रांगोळी काढली, इथे तुळस आहे, ही आमच्या परसोनातली फुलं, तिकडे आबोली वगैरे फुलं आहेत, इकडे कुंतीची फुलं आहेत. तर ह्यावरती पण व्हिडिओ टाकले बघाच तुम्ही. आता आपलं हे काय माहिती आहे पालखीचा व्हिडिओ आहे. तर ह्याच्यामध्ये हे रांगोळी कशासाठी काढली, ते निशाण ठेवतो असं घराला वरती हे करून, तर त्यासाठी रांगोळी आणि पाट ठेवला आहे. त्याच्यानंतर देव असा ह्या पावलो पावली असं आमच्या घरी येणार. आणि हे बघा, हे मम्मीने काय ठेवलं, पाणी ठेवले. पाणी कशासाठी आहे, तर पालखी जेव्हा येते तर पालखीला चार खूर असतात ॲज it is पाय म्हणून, तर ते पाय धुण्यासाठी, म्हणजे पाय वगैरे स्वच्छ करून देवी आपल्या घरी येणार. तर यात आमच्याकडे तयारी झालेली आहे, पायगुणाने इथे येणार आणि ह्याच्यावरती पालखी बसणार. मग त्याच्यानंतर इथे पूजा अर्चना केली जाते. तर पुढे बघायलाच तुम्ही, इथे आमच्या घरी तयारी झाली सर्व, समय आहे तिथे फुलं, अगरबत्ती, पंत्या वगैरे, हे नारळ वगैरे, वटी वगैरे देण्यासाठी वगैरे. तर आता मी जातो परत पालखीकडे. तर आता डायरेक्ट आपण भेटूया पालखी जेव्हा आपल्या घरी येईल तेव्हा. तेव्हा खूप काळोख होईल ना, कारण लेट हो खूप होणार, म्हणून मी आत्ताच हे तुम्हाला जरा थोडंसं वातावरण वगैरे दाखवलं. नमस्कार. फायनली आत्ता कोकणी म्हारक्याच्या घरी म्हणजेच आमच्या घरी आता पालखी येत आहे. सो मी आणि माझ्या मोठ्या भावाने पालखी घेतली आहे. तर आता आम्ही तुम्हाला आत्तापर्यंत मी दाखवले जे घराच्या बाहेर होतं ते दाखवले, बट घराच्या आतमध्ये विधी पूजापाठ वगैरे कसं होतं ते दाखवले नाही. तो आत्ता सर्व तुम्हाला सिस्टमॅटिक बघायला मिळेल. सो आत्ता ही माझी मम्मी आहे. तर मम्मीने पहिलं आम्ही जे पालखी घेऊन आलो त्यांच्या पायावरती पाणी हे केलं. त्यानंतर हे आता आप्पा आहेत, तर आप्पाच्या हातातून सुद्धा मम्मीनेच घेतलं ते ते पाण्याचं भांडं. आता देवीचे पाय धुवत आहे ती. तर अशा प्रकारे देवीचे पाय धुतले. त्यानंतर वहिनी आता वहिनींच्या हातामध्ये I think so आरतीचं ताट आहे हो. तर आता देवीची पूजा करत आहे. आमच्या पालखीतले किंवा गावचे ग्रामदेवता श्री खेमदेव, श्री सुकाई देवी, श्री कालकाई देवी, श्री काळीश्री देवी आणि श्री वाघजाई देवी असे पाच देवस्थान आहेत. तर अशा प्रकारे पूजा केली जाते जेव्हा पालखी आपल्या घरासमोर येते तेव्हा. तर अशा प्रकारे दिशा वगैरे बघून देवाचं तोंड पूर्वे साईडला केलं जाते आणि घरामध्ये एंटर केलं जाते. जसं की आता देवी आमच्या घरी आलेली आहे आणि आता विराजमान होत आहे. तर अशा प्रकारे देवी विराजमान झाली आहे आमच्या घरी.
अं, मी करतो बघ, करू काय मी जाऊन तूच घे ना मग.
इथूनच स्टॉप करू काय?
आता स्टॉप नको करू, चालू असू दे. इथे अशा प्रकारे पूजा केली जाते. वहिनी राखण द्या, राखण द्या, राखण द्या. व्हिडिओ कॉलवरती माझे पप्पा आहेत. अ, काही कारणास्तव फर्स्ट टाईम होतं आहे, माझ्या नाही त्यांच्या लाईफमध्ये सुद्धा फर्स्ट टाईम पालखी आमच्या वाडीत आहे, आमच्या घरी आहे आणि पप्पा गावी अ, त्यांना शक्य नाही झालं आहे. सो ते येऊन गावी अ, देवीचं दर्शन घेऊन गेलेत, देवीला भेटून गेलेत. पण ज्या दिवशी आमच्या घरी पालखी आहे, आमच्या घरी देवी आहे, त्या दिवशी त्यांना शक्य नाही आहे. तर ते सुद्धा व्हिडिओ कॉल थ्रू देवीचं दर्शन घेताना.
तू कशाला पाया पडायला आधी? आधी वाटे भरू दे. तू कुठे एवढा चाललाय? होय, तू कुठे घाईत चाललाय एवढा?
अशा प्रकारे देवीची पूजा अ, वगैरे करून झाली आहे आणि त्याच्यानंतर मग अ, आता मम्मीच्या हस्ते किंवा अ, अ, बायकांच्या हस्ते अ, म्हणजे देवीला वट्या वगैरे भरल्या जातात, म्हणजे मायरोसनींच्या किंवा मम्मीच्या. तर अशा प्रकारे अ, आता मम्मी ओटी वगैरे भरते, तर ते तिच्या हस्ते पहिली पूजा, त्यानंतर ओट्या वगैरे कशा भरतात तर त्या बघा, त्याच्यानंतर पुढे अर्जसुद्धा. तर बघा पुढे कसं काय चालतं ते. बोला. बरोबर आहे. काय रे बोलताय? मी दाखवतो तुम्हाला व्हिडिओ, राहू दे आता.
पेटू मम्मी अगरबत्ती पेटू पटकन.
हा, दोन हात भेटे, दोन हात भेटे.
म्हणून सांगायचं सकाळी सकाळी फोटो काढून घ्या. आता कुठे
एक पप्पाची तुमच्या दोघांची सांग.
नाही नाही
ते ते सांगतो पप्पांची आणि एक दो आमच्या दोघांना एक. ते वटीचं सांगतो, वटीचं दोन.
वटीचं सांग उरव ना.
बाहेर.
सासर वसनी आम्ही दोघींची वाटे.
हो रे. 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 अरे महादेव.
आरती द्या बाबू, आरती उचल. हात बेटी, हात बेटी.
हात नीट ठेव एक आणि एक भाईला ठेव.
भाई गेला. हा काय भाई?
ते ते
भाई भाई. आता इथे काय होतं माहिती का, जे पुढचं घर ज्याचं असतं ना तो पालखी घेतो. तर अशा प्रकारे आप्पा म्हणाले की आता पुढे आप्पांच्या घर जायचं आहे, तर आप्पा म्हणाले सुशांत पालखी घे. तर तिकडून आप्पा घेतील, इकडून आता भाई घेईल. तर बघा पुढे कसं काय. त्याच्या अगोदर आत्ता संकासुराची मार खाण्याची वेळ आली आहे. सो let's बघा, ही तर खरी मज्जा आहे.
तुम्ही माणसा तुम्ही
वाटलंच कट कट नको, चालू चालू.
भेटणार आहे चांगलं.
चिलकत घातला ना, चिलकत. होय, डर लग रहा है मेरे को. अरे चिलकत घातला, चिलकत मला पण चिलकत द्या. नाही, मी काय हू केलाय नाही भाई.
हे फोटो जरा इकडे.
हे Motorola eight G five G eighty five.
तुम्ही तर बघू शकता.
पैसे पाहिजे मला, हे नंतर पैसा पण द्या.
मम्मी ये पटकन.
हॅलो.
हा बोल. तो गेला पालखी घेऊन खाली. का रे?
नाही, व्हिडिओ दाखवतो.
हाय व्हिडिओ भेटेल पुढच्या वेळेस.
पालखी सोबत आहे.
सोमवार पहिले पैसे उचलतो.
अजून अजून कुठे आहे?
बरोबर आहे, पैसे आतमध्ये गेले कसे मग? अत्तर ऑल सेट ना.
थांब, त्याला बोल, थांब, बोल, थांब थांब, बोल, थांब थांब.
हा.
सांगतो सांगतो तुला मी, थांब.
फटका मारायचा, फटका मारायचा, फटका मारा, फटका मारायचा.
अतुल अतुल.
अरे
अरे पण तो तिकडे पहिलीकडे गेला आहे. पालखी मी मी स्टेशनचीच आहे.
आता आवाज आला पाहिजे दोन्ही साईडला.
आता थांब, तुला फोन करतो, मोबाईल त्याच्याकडेच आहे.
अरे बापरे, मला
लागत नाही आहे. थांब थांब, चल एक मिनिट थांब, पहिलीकडे जरा जरा
इथं इथं आवाज इथं कसं इथं आवाज आला पाहिजे. दोनशे रुपये दिलाय.
एक
उठ.
नाही मारत हा, बस.
दोनशे रुपये झाला वसूल. दोनशे रुपये वसूल.
वा सर्वात पाप पुण्य पाप पळू दे.
याच्या मा सांगतो त्याच्या मारा पण.
ले माझी मम्मी हा सांगतोय त्याच्या मार, म्हणजे सुदेश, जसं की सुदेश बोलतोय ना मी दोनशे रुपये दिलेत बबलूला जोरात मार म्हणून. सो माझी मम्मी अँग्री ऑन सुदेश. चला चला चला, दिल खुश.
अरे बोल.
कसली तयारी उभं करायची?
नाही आता नको मला ढोलबिल वाजवाय नको काय.
खूप लेट झालेला आहे.
कसला?
आता हू करायला मोकळा झालो मी. हो.